मागच्या सीटवर बसलेली ती वृद्ध महिला काठी टेकत उतरली, ड्रायव्हिंग सीटवर बसली आणि पुढे तिनं जे केलं ते तिची मुजोरी दाखवणारं होतं.
काय इकडे?
ही घटना घडली आहे Palgharमध्ये. किमान वेतन आणि अधिकचं काम, त्यामुळे कंपनीच्या गेटवर कामगारांचं आंदोलन सुरू होतं. Palghar वेवूर इथल्या मस्तान टँक एंटरप्राइजेस या कंपनीच्या गेटवर हे कामगार आंदोलन करत होते. कंपनीची मालक असलेली ती महिला येताच आपल्या मागण्या घेऊन हे कामगार त्या महिलेच्या गाडीच्या आडवे आले. गाडी ड्रायव्हर चालवत होता, पण महिलेची मुजोरी इतकी की ती काठी टेकत टेकत पुढे आली, ड्रायव्हिंग सीटवर बसली आणि थेट कामगारांच्या अंगावरच गाडी घातली. त्या कामगारांना चिरडण्याचा प्रयत्न त्या महिलेनं केला. दरम्यान गाडी खाली आल्यानं 3 ते 4 महिला कामगार जखमी झाल्यात. या जखमी महिला कामगारांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण कंपनीची मालक असून कर्मचाऱ्यांचं ऐकून न घेता तिनं केलेली कृती निंदनीय आहे. या घटनेवर आता पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Palgharहून राहुल पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.